हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत तांदळाचे पापड. तर खूप सोपी पद्धत आहे, नक्की ट्राय करा. आपल्याला लागणार आहे 2 ग्लास तांदूळ. आता आपल्याला हे तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत 2 वेळा आणि आपल्याला 2 दिवस भिजत ठेवायचे आहेत. तर दररोज यामधलं पाणी आपल्याला बदलून घ्यायचं आहे, जेणेकरून वास येणार नाही. आणि तांदूळ भिजून झाल्यानंतर आपल्याला हे तांदूळ ह्या पाण्यातून काढून मस्तपैकी त्याच्यातलं संपूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे आणि आपल्याला सावलीमध्ये या तांदळाला वाळत घालायचं आहे. तर छान प्रकारे अशा पद्धतीनं अगदी पातळ अशा पद्धतीनं आपल्याला घरामध्येच काय करायचे, तांदूळ वाळत घालायचे आहे. तर हे तांदूळ वाळल्यानंतर आपल्याला हे तांदळाचं छान प्रकारे पीठ दळून आणायचं आहे. गिरणीवर आणलं तरी चालेल किंवा मिक्सरमध्ये केलं तरी चालेल. तर चला तर मग आता आपण पुढची प्रोसेस करूयात. आपल्याला इथे 2 ग्लास छान प्रकारे पाणी उकळण्यासाठी ठेवायचे आहे आणि पाण्याला उकळी आल्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचं आहे चवीनुसार मीठ आणि पापडखार. हे दोन्ही गोष्टी आपल्याला हे पाणी उकळल्यानंतर टाकून घ्यायचे आहेत. हे बघा अशा पद्धतीने. आणि थोडंसं हे अशा पद्धतीनं या ठिकाणी आपली पापडाची रेसिपी तयार होत आहे. आणि थोडंसं उकळी झाल्यानंतर आपल्याला पूर्ण पीठ याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि छान प्रकारे आपल्याला हे पीठ आता हटून घ्यायचं आहे. एक 5 ते 10 मिनटं छान प्रकारे आपल्याला पीठ शिजून घ्यायचं आहे. हे बघा. आणि जर एक्स्ट्रा पाणी लागलं तर थोडंसं गरम करून पाणी आपल्याला त्यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. तर नक्की करून बघा गाईज, खूप सोपी पद्धत आहे. आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. थोडा वेळ आपल्याला हे पीठ झाकून ठेवायचं आहे. आता आपलं हे पीठ जे आहे ते थोडंसं शिजत आलेलंच आहे, तुम्ही बघत असाल. छान प्रकारे आपल्याला हलवून घेऊन थोडंसं आपण साईडला काढून बघितलं तरी चालेल की पीठ आपलं शिजत आलं की नाही. ऑलमोस्ट आपलं हे पीठ आता शिजत आलेलं आहे. तर या पिठाला आपल्याला घ्यायचं आहे एका ताटामध्ये काढून आणि ताटामध्ये काढून घेतल्यानंतर थोडंसं त्या पिठाला आपल्याला घ्यायचं आहे मळून, पूर्ण ते पीठ एकजीव करून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने. आणि यानंतर आपल्याला करायचे आहे त्या पिठाचे छोटे छोटे बारीक बारीक असे गोळे तयार झाल्यानंतर आपल्याला छान प्रकारे पापडाचा आकार द्यायचा आहे. ते बघा अशा पद्धतीने थोडंसं आम्ही पापडाचा आकार दिलेला आहे.
तर खूप छान पापड हे तयार होतं. नक्की तुम्ही करून बघा, खूप सोपी पद्धत आहे. जसं आपण लहानपणी पापड खात होतो तशाच पद्धतीचं हे पापडची टेस्ट लागते. आणि अशा पद्धतीनं पापड तयार झाल्यानंतर आपल्याला एक दिवस उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आहेत. तर एका दिवसामध्येच आपले पापड तयार होतात आणि तळल्यानंतर तर खूप यमी आणि टेस्टी लागतात. नक्की नक्की करून बघा गाईज. आणि एक दिवसामध्येच हे पापड वाळून पण निघालेले आहेत आणि आता आपले पापड तयार झालेले आहेत. तर चला तर आपण तळून बघूयात. एकदम खुसखुशीत आणि चटकदार हे पापड आपले तयार झालेले आहेत. हे बघा, आणि ते फुगतायत पण जास्तीत जास्त प्रमाणामध्ये. खूप छान आणि खुसखुशीत आपले पापड तयार झालेले आहेत. तर ही रेसिपी नक्की तुम्ही ट्राय करा, खूप सोप्या पद्धतीने आहे. आणि जर तुम्हाला आवडली असेल ही रेसिपी तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तोपर्यंत बाय बाय गाईज, भेटूयात अशाच नवीन रेसिपीमध्ये.